गुन्हा करण्याच्या उद्देशाने गावठी कट्टा जवळ बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला कोतवाली पोलिसांनी अटक केली. राकेश राजू ठोकळ याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीचे एक गावठी कट्टा, दोन काडतुसे असा 31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नगर शहरातील अमरधाम रोडला एक इसम अंधारात कमरेला गावठी कट्टा लावून काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाकडे लक्ष ठेवून थांबलेला असल्याची गुप्त माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकाने सापळा लावून एक इसमाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून गावठी कट्टा, दोन काडतुसे असा 31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, तन्वीर शेख, शाहिद शेख, संदीप पितळे, अविनाश वाघचौरे, संगीता बडे, दीपक रोकले, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, प्रमोद लहारे, अतुल काजळे, सूरज कदम, सोमनाथ केकान, शिवाजी मोरे, महेश पवार, अमोल गाडे, सुजय हिवाळे यांनी केली.